शिंदे म्हणाले. झुडपी जंगलांच्या व्याख्येबाबतीत सर्वोच्च न्यायालयानं आज दिलेला निकाल विदर्भाच्या जनतेनं गेली पंचेचाळीस वर्ष दिलेल्या लढ्याला आलेलं यश आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. झुडपी जंगलांच्या व्याख्येबद्दल झालेल्या सुनावणीत एकोणीसशे शहाण्णव पूर्वीच्या झुडपी जंगलांवर झालेलं बांधकाम नियमित करण्याला न्यायालयानं संमती दिली आहे, तर एकोणीसशे शहाण्णव नंतरच्या बांधकामांबद्दल एक प्रक्रिया सांगितली आहे. त्याशिवाय झुडपी जंगल जमिनींवर असलेल्या झोपडपट्टीधारकांनाही न्यायालयानं मोठा दिलासा दिला आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. या निर्णयाचा विदर्भाला मोठा लाभ होईल. विशेष म्हणजे न्यायालयानं निकाल देताना पर्यावरण आणि विकासाचा समतोल साधला आहे. वनजमिनींसाठी देखील जमीन राखीव ठेवली आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आणि हे करत असताना सर्वोच्च न्यायालयाने सगळ्यात महत्त्वाचा बॅलन्स साधलेला आहे आणि खूप मोठा यातला लँड पार्सल, म्हणजे आता मला एक्झॅक्ट माहिती नाही, पण कदाचित ते सत्तर ऐंशी हजार हेक्टर एकरपर्यंत असेल, हे वन तयार करण्याकरता देखील दिलेलं आहे. म्हणजे त्याच्यावर संरक्षित वन आपल्याला तयार करावं लागणार आहे. म्हणजे एकूणच विकास आणि त्याचसोबत पर्यावरण या दोघांचं साधर्म्य साधण्याचं काम हे सर्वोच्च न्यायालयाने केलं आहे. मी असं म्हणेन, हे लँडमार्क जजमेंट आहे, हे हिस्टॉरिकल जजमेंट आहे.